माझी कास्ट सर्टिफिकेटची इश्यू होता. माझ्या मुलांचं शिक्षण पुढं मी कास्ट सर्टिफिकेट करू शकत नव्हते.
हं.
मी करून कॉलेजला दहावीतून माझ्या मुलाला ॲडमिशन दिलं
हं.
कॅम्प्युटरचं.
तुम्ही कोणाला सांगितलं नव्हतं का गावात?
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
मी मी सविता बापू कांबळे.
बर, नक्की तुम्ही आता आंदोलन केलं वरती याच्या टॉवरवर चढून, कारण काय ते व्यवस्थित सांगा.
मी कास्ट सर्टिफिकेटसाठी आणि माझ्या पोरांच्या शिक्षणासाठी करून कॉलेजनी ना तीन वर्षापासून माझ्या मुलाचा दाखला अडकून धरला आणि पंच्याहत्तर हजार रुपये तुम्ही बारा म्हटले त्याशिवाय देणार नाही. मी त्यांच्या शाळेच्या शिपायांसंग बोलले, त्यांच्या सरांसंग बोलले, दोन तीन वेळा कॉलेजला गेले, त्यांनी आमचं ऐकून नाही घेतलं. तेवढी तुमचं कास्ट सर्टिफिकेटचा इश्यू आहे, तुम्ही बेळगाव कर्नाटकमधले, ते इकडं कास्ट सर्टिफिकेट चालत नाही. आम्ही म्हटलं एवढं तीन चार वर्ष कसं काय शिक्षणाचा खर्च, तरी दोन वर्ष आम्ही कसा तरी रगाडला केला. मी माझ्या गळ्यातले गहाण ठेवलं, सगळं गहाण ठेवलं, पण नाही आम्ही रेटू शकलो पुढचे शिक्षण.
हं.
मुलाने सोडून दिलं मध्येच. बरं त्यांनी सांगितलं पण नाही मला का सोडून दिलं काय. मला दोन महिने माझ्या माहेरी ठेवलं आणि दरवर्षी म्हणे काय नाही, असं दोन तीन वर्ष त्यांनी मला फसवलं. त्यांनी मला कारण सांगितलंच नाही. ते म्हणे आम्ही करू करू. म्हणलं बाळा तू घरी काय कॉलेजला का नाही जात, तुझं पुढचं का नाही करत? तो म्हणला आपलं पैशाचा प्रॉब्लेम, कास्ट सर्टिफिकेटचं कारण. म्हणलं मग गावाला जा दोन तीन वेळा. म्हणतात नाही होत, राज्य बदली आहे, होत नाही. म्हणलं मग काय करायचं, आपण इकडं आलो, तिकडे जाऊ शकत नाही, इकडचं घरदार सोडू शकत नाही.
कोणच्याकडे इकडे गावाला कुणाकडे?
नाही, मला सांगा मला सांगा कितव्या अ, या- याच्यामध्ये मुलगा शिकत होता कुरणमध्ये? कोणत्या डिग्री करत होता?
कॅम्प्युटर.
डिप्लोमा करत होता.
हां
आणि पंच्याहत्तर हजार रुपये फी भरायची.
हां
जोपर्यंत फी भरत नाही तोपर्यंत
फी नाही. त्यांनी पहिले प पंधरा पंधरा हजार हजार रुपये सांगितले होते त्याचं दाखल्याचं. तर ते म्हणले त्यांना तुम्हाला दाखला तसा नाही भेटणार, तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला लागतील. म्हणलं का तुम्ही पहिले पंधरा हजार बोलले ना? ते म्हणले नाही पंच्याहत्तर. त्याची फी कसली कसली त्यांनी बरंच काय काय लावलं. म्हणलं कशाबद्दल लावलं? ते म्हणे त्याचं हे नाही, त्याची परीक्षा फीस त्यांनी जमा नाही केली, त्याचं रिन्यू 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 होत दोन तीन वर्ष झाली. म्हणलं तुम्ही दोन तीन वर्ष जेवढे पंच्याहत्तर हजार आम्ही द्यायचे कसे एका टायमाला? त्याच्यामुळे तीन वर्ष झाले त्याचा दाखला तसंच पडलाय, ते दाखला पण द्यायनात आणि त्याला कुठं मला ॲडमिशन नाही दुसरीकडे घेता येईना. त्याची तीन वर्ष माझ्या लेकराची अशी फुल वाया गेली.
त्यामुळे टेन्शनमध्ये होता तुम्ही. आणि मुलांनी सांगितलंच नाही का माझं शाळा का सुटली? तुम्हाला कधीच कळलं हे असं झाले?
मला म्हण दरवर्षी त्यांनी मला फसवलं, या वर्षी आपण काहीतरी करू घेऊ. ते नेहमी सांगायचे पैसे कुठे आहेत एवढे, पैसे कुठे आहेत एवढे. म्हणलं करू ना. मी माझ्या गळ्यातलं गहाण ठेवलं सगळं, इकडचं कर्ज फेडलं, तिकडचं कर्ज फेडलं.
बरं ठीक आहे, तुम्ही जरा शांत व्हा.
ठीक आहे ताई, शांत होता ताई जरा.
तर थोडा भावना तुम्ही आवर घाला. मला सांगा का तुम्ही आता हे केलंय म्हणजे कोणत्या जातीचा दाखला तुम्हाला हवा होता?
मला इथला महाराष्ट्रामधला पाहिजे नाही.
आपली जात कोणती आहे?
माझी महार जाते बौद्ध.
अच्छा, बर. आणि मग आता तुम्ही तहसीलदारांना भेटला होता कोणाला, महसूल अधिकाऱ्यांना?
आम्ही लय वैतागलो. आम्ही दहा वर्षे कास्ट सर्टिफिकेटसाठी पोरगं जेव्हा माझं नववीला होतं तेव्हापासून मी प्रयत्न करते. तेव्हापासून आम्ही मी चाळीस ते पन्नास हजार रुपये गावाला खर्च केले, तिथं पण आमचं झालं नाही. गावाला नातेवाईकांनी आम्हाला नीट राहायला ठेवलं नाही.
गाव कोणतं?
माझं कर्नाटक
बर, हां हां.
तिकडं पण काही झालं नाही. ते सगळं भाषाच वेगळी येते ती. आणि इकडं पण आम्ही जुन्नरला जा कुठं जा आम्हाला नीट कुणीच काही सांगितलं नाही. ते सगळं म्हणतात राज्य बदली मुलाला पुढचं शिक्षण आम्ही देऊ शकत नाही, पुढचं दोन्ही पोरांचं तुमचं शिक्षणाचं अवघडच आहे.
तुमच्या मुलाचा जन्म कुठे झाला?
इथं पुण्याला वायसेनमध्ये.
पुण्याला झाला.
हा, दोन्ही मुलांचं माझं वायसेनमध्ये.
बर. तुम तुमचा जन्म कुठे झाला?
माझा जन्म गाव
महाराष्ट्रातला आहे का कर्नाटकचा आहे?
मी इकडची आहे, श्रीरामपूर साईडची.
श्रीराम म्हणजे महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातला.
आणि तुमचे पती ज्यांच्यासोबत तुम्ही लग्न केले ते कर्नाटकचे होते का?
हां, कर्नाटक म्हणजे ते सांगली मिरजचे तिथले.
म्हणजे ते बेळगाव वगैरे परिसरात.
हां हां.
अच्छा. आणि आता इथं काय म्हणतात, म्हणजे महसूलचे अधिकारी काय म्हणतात, तुम्हाला कोणता दाखला दिला दिला जाईल?
ते म्हणतात तुम्ही इथला आजी पंजाचा दाखला पाहिजे नाही, पण पंच्याहत्तर वर्षाचा का काय आजी पंजाचा दाखला तो इथला मातीतलाच जन्माला पाहिजे. आता कसं काय मातीतला असं असं कास्ट सर्टिफिकेट कुठून आणणार आम्ही? माझे सासू सासऱ्यांच्या आजी पंजाच्यांचं कसं काय मिळतील? तिकडं पण नाही, इकडं पण नाही. इकडं आता दोन तीन वर्षाला माझे सासरे गेले, कुठून आम्ही जातीचे दाखले कुठून आणायचे? जात आहे पण जातीचा आम्हाला काहीच उपयोग नाही.
तुमच्या मिस्टरांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जातीचा उल्लेख आहे का?
त्यांचाही दाख त्यांचाही दाखला तिकडं तसंच पडलेला आहे, त्यांचाही दाखला मिळाला नाही, त्यांचंही शिक्षण पूर्ण झालं नाही.
शाळा सोडल्याच्या दाखल्यावर तिकडे काय जातीचा उल्लेख असेल ना?
त्यांचा आहे नाही, बौद्ध हेच आहे का तिकडचं साईडचं येते. ते म्हणतात पूर्ण महाराष्ट्र ह्याच राज्यातलं पाहिजे.
महाराष्ट्रातले एकोणीसशे साठ पूर्वीचे म्हणजे.
हा, शाळेतले सर लोक बोलले, त्यांच्या हातापाया पडायची विनंती केली का घ्या आम्हाला येऊन. नाही म्हणतात आम्ही शाळेचे रूल हेच करू शकत नाहीत. बरं नाहीच हे होत तर मला लेकराचं शिक्षण फक्त कसं तरी पूर्ण करून द्या. कुणी कुणी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. माझं लेकरू तीन वर्ष असं घरामध्ये बसून राहिलं. शेवटी त्याच्या पप्पांबरोबर ती कलरचं काम करायला गेलं. मला त्याचं पण कलरचं काम बघून आणि माझ्या नवऱ्याची पण अवस्था माहिती नाही, बघवली नाही. म्हणलं माझा मुलगा पण आहे ना इंजिनिअरिंग सोडलं, तो पण कलरनी बरबटला, त्याचाही जीव उद्या धोक्यात, उंच उंच मी इमारतींवर. माझं लेकरू एक तर लहान, काय होणार? मी अशी ऑपरेशन झालेली शिजरची, मला कष्ट होत नाही. कसं माझ्या बारक्या लेकराचं एवढं दहा वर्षातून बारा वर्षातून एक बारीक मुलगा आलाय, त्याचं कसं होणार? मी ह्याच काळजीपोटी मी हा निर्णय घेतला.
तुम्हाला कोण फ- फडणवीसांशी बोलायचं होतं, मुख्यमंत्र्यांशी?
हा, मला जातीचं सर्टिफिकेट पाहिजे आणि माझ्यासारखी जी कोणाची बाई असेल तिला तिच्या मुलांची शिकवण्याची इच्छा असेल तर ही मार्ग खुली करा. हे जातीचं ना सर्टिफिकेटचा इश्यू नाही पाहिजे.
ठीक आहे. आता हे जुन्नरच्या तहसील कार्यालयामधून अ, महसूलचे अधिकारी आलेले आहेत, त्यांना तुमच्याशी बोलायचंय. सर या ना इथं.
मग तुमचं जे बोलणं झालं तहसीलदार साहेबाशी, त्यांच्याप्रमाणे तुमचे जे याचे डा- कागदपत्र आहेत कास्ट सर्टिफिकेटचे, ते तर तुमच्या मुलाला बाहेर बोललो, ते ब- त्याची पडताळणी करून आपण ते देण्याचा प्रयत्न करू असं तहसीलदार साहेब प्रांत साहेबाशी बोलले. फक्त तेवढे आज तुमची तब्येतीची काळजी घ्या, तेवढे कागद पाठवा, त्याचा निश्चित आपण प्रयत्न करू.
साहेब, अ, यांची म्हणजे विषय असा आहे का हे हे यांचं हे महाराष्ट्रातले आहेत. हे यांचे पती इथंच राहते, अनेक वर्ष झाले.
हां
किती वर्षापासून इथं राहतात?
आम्हाला चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष होत आलेत. माझी तिसरी पिढी ही.
आणि हा आणि पन्नास वर्षापासून म्हणजे मिस्टर इकडे येत आहेत, परंतु त्यांची कागदपत्र बेळगावची आहेत असं तुमचं प्रशासन सांगतंय.
हां
आणि जर तुम्हाला जातीचा दाखला इथला द्यायचा आहे तर महाराष्ट्रातलाच पाहिजे कोणतरी व्यक्ती, त्यांचे वडील वगैरे.
नाही, मगा मगा जे मी तहसीलदार साहेबाशी बोललो, तहसीलदार
हा
त्यांचा जन्म ह्या मातीतला पाहिजे पन्नास वर्षापूर्वी.
साहेबांनी तहसीलदार साहेबांशी जे बोलणं झालं, तहसीलदार साहेब म्हणे त्यांचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते घेऊन उद्या कचेरीत या, आपण त्या पद्धतीनं प्रांत साहेबांशी बोलून यांचा जो काही इश्यू आहे तो आपण सॉल्व्ह करू.
हॅलो हॅलो ताई, मी अ, इथं आलो आहे.
नियमानं जे असेल ते होईल. फक्त आता आता ह्या जसं म्हणतायत ना, मला दीड वर्ष झाले इथे येऊन, एवढ्यात यांचा काही तसं खुले कचेरीत किंवा इकडे नाही आले.
ते टावरवर ताई चढल्या होत्या आर्मीच्या. हॅलो, तर त्यांना आम्ही दवाखान्यात घेऊन आलो आहे.
आता एकदम हा यांचा जो निर्णय झाला आहे त्या पद्धतीनं आपण साहेबांशी बोलून हा प्रश्न सॉल्व्ह करू.
तर त्यांचा जाती जातीच्या दाखल्याचा विषय होता. हॅलो,
ते म्हणतात का तुमचा प्रश्न सॉल्व्ह केला जाईल, तुमच्याकडे जी काही कागदपत्र आहेत ती द्या.
मी
माझ्याकडे राशन कार्ड आहे, जी काही कागदपत्र असतील ती माझ्या मुलाचे पप्पा देतील.
ऐका ना ताई.
चालेल,
मग किती दिवसामध्ये हे होऊ शकतं?
अगदी फास्ट दोन तीन दिवसात तसा प्रयत्न राहील. लवकरात लवकर आपण यांचा जो काही प्रश्न आहे तो सॉल्व्ह करू.
ठीक आहे सर. काय तुम्ही समाधानी आहेत? मग तुम्हाला हा एवढं मिळवण्यासाठी तुम्हाला इतकं वर चढावं लागलं, जीव धोक्यात घालावा लागला.
कारण की लय प्रयत्न केले मी कास्ट सर्टिफिकेटसाठी, कारण की ना सर लोकांनी इतकं दुखवलंय ना, मी घाबरले होते की माझ्या मुलांचं शिक्षणच होणार नाही पुढं.
हम्म.
मग माझी मुलं पण वायात म्हणतात शिक्षण घेऊन नोकऱ्या नाही काय नाही, मग माझं सगळं घर विस्कटायला लागलं होतं, म्हणून मी घाबरले होते.
यांची अजून एक तक्रार आहे, कुरण कोणतं तरी कॉलेज आहे तिथं मुलाचं शिक्षण, तिथं पैसे भरले नाही म्हणून दाखला मिळत नाही.
हा, त्या कॉलेजला काहीतरी हा तेही आता आपण
त्याला स्कॉलरशिपच चालू झाली नाही. आम्हाला पहिलं फसवलं का तुम्हाला सगळं आम्ही करून देऊ आणि त्याला स्कॉलरशिप देऊ, तुमचं शिक्षण असं होईल मग तुम्ही तीसच हजार रुपये द्या.
मग फसवलं कशाला यांनी? त्यांनी पहिल्यांदा ऍडमिशन घ्यायच्या आधीच सांगायचं ना का तुमचं इथं होऊ शकत नाही, तुमचं कास्ट सर्टिफिकेट नाही. त्यांनी फसवलं आणि दोन वर्ष जाऊ दिले, तिसऱ्या वर्षी मुलालाही टॉर्चर करायला लागले. माझ्या मुलालाही मानसिक त्रास दिला, म्हणून माझ्या मुलाचं मनच उठलं ते शिक्षणावरून. तो रडला अक्षरशः.
फी भरली नाही म्हणून फी भरली नाही म्हणून त्या मुलाचं शिक्षण वाया गेलंय असं त्यांचा तक्रार आहे.
पण आता कॉलेजला काय त्यांनी जी ॲडमिशन घेतली त्यांची फीसमध्ये घेतली, गव्हर्नमेंट कोट्यातून घेतली, ते बघून जी काही फी बाकी आहे त्याबद्दल आम्ही बोलू कॉलेजचे.
हम्म, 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 हम्म.
कॉलेजचं काय म्हणणं आहे, फक्त त्याची एल सीचा विषय होता मला वाटते मुलाच्या शाळा सोडल्याचा दाखल्याचा, तोही उद्या तहसीलदार साहेब आम्ही प्रत्यक्ष कॉलेज जे काही प्रशासन आहे त्या प्रशासनाशी बोलू,
परीक्षा फी भरली नाही का बसूच देते नाहीत मुलांना.
हम्म. नाही ठीक आहे, ते फी तर ते द्यावं लागेल, परंतु शाळेचं शासकीय नुकसान करणं हे ते शाळेची चूक आहे. मला सांगा, तुमच्या मुलांच्या ज- जन्माचे दाखले असतील किंवा शाळा सोडले दाखले असतील, कोणत्या जातीचा उल्लेख आहे?
हिंदू मार.
आहे. फक्त तुमच्या वडिलांची म्हणजे तुमच्या मिस्टरांची कागदपत्र नाहीये.
हा.
अशा वेळी काय करता येईल का?
ते करता येईल ना, करता येईल. फक्त आता काय झालेलं आहे माहिती आहे का, हा जो इन्सिडेंट झाला या इन्सिडेंटपासूनच ही सगळी पार्श्वभूमी समोर आली. अगोदर त्याचे काही डॉक्युमेंट किंवा कागदपत्र पाहिल्याशिवाय आपल्याला काही तसं स्पष्ट नाही सांगता येणार, पण ती कागदपत्र पाहून आपण शक्य तितक्या लवकर तो निर्णय घेऊ.